हॅलो स्टुडंट्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर्नल एंट्रीजचा समोरचा टॉपिक शिकणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण जर्नल एंट्रीजचे गोल्डन रूल्स, त्याचं मिनिंग मागच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेतलं होतं. ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी पाहून घ्यायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्या गोल्डन रूलचं इम्प्लिमेंटेशन कसं करायचं किंवा कसं ते त्या ठिकाणी अप्लाय करायचा रूल हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि याच्यावरचे प्रॅक्टिकल प्रॉब्लेम्स आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सो आपण मागच्या व्हिडिओमध्ये तीन प्रकारचे रूल्स शिकलो होतो, पर्सनल अकाउंट, रिअल अकाउंट आणि नॉमिनल अकाउंट. म्हणजे त्याचे प्रमुख त्याचे दोन मेन त्याचे दोन टाईप आहेत, ज्याला एकाला म्हणतो आपण पर्सनल, एकाला म्हणतो आपण इम्पर्सनल. तर असे ते डिटेल्समध्ये आहेत, परंतु त्या डिटेल्सशी आपल्याला की फार एवढं घेणं देणं नाही. आपल्याला मेन तीन रूल फक्त लक्षात ठेवायचे आहेत. त्याच्यामधला पहिला रूल आपण पाहिला होता पर्सनल अकाउंट. पर्सनल रूलचा अकाउंट आपण पर्सनल अकाउंटचा जो रूल आहे तो आपण काय पाहिला होता तर डेबिट the receiver आणि क्रेडिट the giver. लाभ घेणाऱ्या व्यक्तीच्या खाते नावे करा, लाभ देणाऱ्या व्यक्तीच्या खाते जमा करा. त्यानंतर हा रूल केव्हा ॲप्लिकेबल असतो किंवा केव्हा आपल्याला तो लागू करायचा आहे, जेव्हा कोणत्याही ट्रान्झॅक्शनमध्ये एखाद्या व्यक्तीचं नाव, बँकेचं नाव किंवा कंपनीचं नाव येत असेल तेव्हा हा रूल त्या ठिकाणी ॲप्लिकेबल होत असतो. याच्यामागचं कारण काय की बँके अकाउंटिंगचे जे स्टँडर्ड आहे त्याच्यानुसार पर्सन हा दोन प्रकारे असतो, एक आर्टिफिशियल पर्सन आणि एक non artificial person. Artificial person कशाला म्हणतो आपण की जो कायद्यानं तयार केलेला आहे, ॲज पर ॲक्ट जो पर्सन तयार होत असते, जसं बँक आहे किंवा कोणत्याही प्रकारची कंपनी आहे, याला आपण आर्टिफिशियल पर्सन म्हणतो. आणि राम, श्याम, गणेश हे जे असतात आपल्या आपले जे नावं, आपण झालो पर्सन. ओके, तर म्हणून पर्सनचं नाव असेल, बँकेचं नाव असेल, कंपनीचं नाव असेल तेव्हा हा रूल त्या ठिकाणी ॲप्लिकेबल होत असतो, डेबिट the receiver आणि क्रेडिट the giver. मग हा कसा ॲप्लिकेबल होतो तर हे समजून घेण्यासाठी आपण एक एक्झाम्पल घेऊ. सपोज एक्झाम्पल आहे <clears throat> cash paid to Ramesh rupees four thousand. हे ट्रान्झॅक्शन आहे. कॅश पेड टू रमेश, रमेशला कॅश दिली. फॉर एक्झाम्पल आपण आपला विचार करू की आपण रमेशला कॅश दिली. पायाचं ट्रान्झॅक्शनमध्ये काय आहे तर पर्सनचं नाव आहे. या ठिकाणी रमेशचं नाव आलं म्हणजे शंभर टक्के इथं कोणता रूल लागू होणार आहे, पर्सनल रूल हा त्या ठिकाणी ॲप्लिकेबल होणार आहे. नंतर पाहायचं रमेश गिवर आहे की रिसिवर आहे, तर आपण त्याला कॅश देत आहोत. कॅश पेड टू रमेश, रमेशला आपण कॅश देत आहोत, रमेशला ती कॅश मिळत आहे, प्राप्त होत आहे, रिसीव्ह होत आहे, त्याच्यामुळे रमेश आहे रिसिवर. रूल म्हणते डेबिट the receiver, म्हणून आपण डेबिटमध्ये नाव लिहू आपण रमेश.
Ramesh account. Okay, आणि जेव्हा एंट्रीज करतो आपण तर एंट्रीज विशिष्ट फॉर्मॅटमध्ये आपल्याला लिहावी लागते. तर तो फॉर्मॅट कसा असते, जेव्हा डेबिटमध्ये कोणतंही नाव लिहितो आपण त्याला आधी बाय लावत असतो. बाय रमेश अकाउंट, थोड्या अंतरावर आपण लिहितो डेबिट, आणि डेबिटला शॉर्टकटमध्ये डी आर लिहितात. आपण कालच्या व्हिडिओमध्ये ते पाहिलेलं आहे, शॉर्टकटमध्ये डेबिटला डी आर असं लिहित असतात. म्हणून रमेश अकाउंट डेबिट, समोर त्याचा अमाऊंट लिहू आपण फोर थाउजंड. ओके, ही झाली आपली हाफ एंट्री, अर्धी एंट्री. त्याच्यानंतर सेकंड, दुसऱ्या एक्झाम्पलमध्ये काय आलं, कॅश आहे. कॅशसाठी कोणता रूल ॲप्लिकेबल होणार आहे, रिअल अकाउंट. पुढचा रूल आपण तो समजून घेऊ. तर रिअल अकाउंट, रिअल अकाउंट काय सांगते आपल्याला, what comes in debit, what goes out in credit. येणाऱ्या संपत्तीच्या खाते आणि जा नावे करा आणि जाणाऱ्या संपत्तीच्या खाते जमा करा. आपण कॅश देत आहोत, याचा अर्थ आपल्याकडून कॅश जात आहे, त्याच्यामुळे कॅश कुठं जाणार आहे, क्रेडिट. त्यामुळे क्रेडिटमध्ये लिहायला की आपल्याला कॅश अकाउंट, आणि जेव्हा क्रेडिटमध्ये लिहित असतो जर्नल एंट्रीच्या रूलनुसार इथं आपल्याला टू लिहावं लागते, म्हणजेच टू कॅश अकाउंट आणि इथं क्रेडिट, बरोबर ना. परंतु एंट्री करत असताना हा क्रेडिट लिहिणं कंपल्सरी नाही. इथं टू करतो आपण, याचा ॲटोमॅटिकली असा अर्थ असतो की इथं क्रेडिटमध्ये तो आहे. आणि अशा प्रकारे आपली एंट्री या ठिकाणी कंप्लीट होईल. याला म्हणतो आपण परफेक्ट एंट्री. हे झाली आपली एंट्री पूर्ण. आणि ही पूर्ण झाली नाही तर आणखी आणखी आपल्याला एक गोष्ट याच्यामध्ये ॲड करावी लागते. खाली शॉर्टकटमध्ये एका वाक्यामध्ये त्या ट्रान्झॅक्शनचं नरेशन लिहावं लागते, म्हणजे स्पष्टीकरण त्या ठिकाणी लिहावं लागते. या एंट्रीचं स्पष्टीकरण आपण इथं कसं करू, नरेशन काय लिहू, काय झालं या ठिकाणी, तर आपण रमेशला कॅश दिली, हेच वरचंच ट्रान्झॅक्शन कॉपी पेस्ट खाली करावं लागते. फक्त समोर इथे एक शब्द आपल्याला ॲड करू आपण, being being cash paid to Ramesh. Now it's completed. आता ही एंट्री आपली झाली पूर्ण. हे ट्रान्झॅक्शन आपलं आहे cash paid to Ramesh four thousand. याच्यावरून आपण रूल पाहिला, ट्रान्झॅक्शन पाहिलं, काय काय त्या ट्रान्झॅक्शनमध्ये, आणि त्याच्यावरून एंट्री तयार केली. एंट्री तयार झाली आपली. याला वाचायचं कसं, by Ramesh account debit to cash account four thousand debit four thousand credit, आणि being cash paid to Ramesh हे त्याचं नरेशन. अशा प्रकारे हा रूल या ठिकाणी ॲप्लिकेबल असतो, अप्लाय करायचा. तोंडी एक एक्झाम्पल आपण पाहू. दुसरं, <clears throat> cash deposited in to bank. आपण बँकेत कॅश जमा केली, बँक शब्द आला, पर्सनल अकाउंटचा रूल त्या ठिकाणी लागू होणार आहे. तर पाहायचं बँक रिसिव्हर आहे की गिवर आहे. आपण बँकेला पैसे दिले, बँकेत पैसे आपण जमा केले, याचा अर्थ बँक रिसिव्हर आहे. मग काय करू आपण, बाय बँक अकाउंट डेबिट आणि टू कॅश अकाउंट, तिथं तो रूल लागू होणार आहे. कॅश <clears throat> रिसिव्ड फ्रॉम गणेश, गणेशकडून आपल्याला कॅश मिळाली, गणेशनं आपल्याला दिली, याचा अर्थ इथं गणेश गिवर आहे, म्हणून गणेशचं अकाउंट आपण, गणेशचं जे नाव आहे हे कुठं लिहिणार आपण? क्रेडिटमध्ये. आणि आपल्याकडे कॅश आली म्हणून by cash account debit to Ganesh account. Okay, so असं एखाद्या ट्रान्झॅक्शनमध्ये बँकेचं नाव, कंपनीचं नाव किंवा कोणत्याही पर्सनचं नाव जर येत असेल, मेल असो किंवा फिमेल असो, त्याला पर्सन म्हणतो आपण, तेव्हा हा रूल त्या ठिकाणी ॲप्लिकेबल असतो. ओके, आता पाहू आपण सेकंड रूल. सेकंड रूल आपण काय पाहिला होता काल? रिअल अकाउंट. याला आपण मराठीमध्ये काय म्हणतो? वास्तविक खाते. वास्तविक खाते. ओके, हा रूल काय म्हटलं होतं? या रूलचा अर्थ काय असते किंवा हा ॲप्लिकेबल होत असतो जेव्हा एक्झाम ट्रान्झॅक्शनमध्ये टेंजिबल किंवा इनटेंजिबल असेट असेल, टेंजिबल असो इनटेंजिबल असो, म्हणजे फर्निचर, बिल्डिंग, मशिनरी, कॅश, संपूर्ण जे दृश्य स्वरूपाची संपत्ती आहे, असेट आहे, ते जेव्हा ट्रान्झॅक्शनमध्ये असतं तेव्हा हा रूल ॲप्लिकेबल असतो. काल आपण हा रूल पाहिला होता, सोपी आहे हा पण rule. What comes in debit आणि what goes out in credit, असा सिम्पल हा रूल आहे. येणाऱ्या संपत्तीच्या खाते नावे करा, जाणाऱ्या संपत्तीच्या खाते जमा करा. कसा हा ॲप्लिकेबल असतो किंवा ॲप्लिकेबल होईल याच्यासाठी एक ट्रान्झॅक्शन पाहू आपण. <clears throat> Purchase purchase laptop for rupees five thousand in cash किंवा बाय कॅश. कॅशमध्ये ट्रान्झॅक्शन आहे. ट्रान्झॅक्शन असं आहे की परचेस लॅपटॉप फॉर कॅश, कोणता रूल ॲप्लिकेबल होईल या ठिकाणी? रिअल अकाउंट. म्हणजे कोण्या पर्सनचं नाव नाही, कंपनीचं नाव नाही, बँकेचं नाव नाही, इथं असेट्सचं नाव आहे लॅपटॉप आणि दुसरं कॅश, अशा दोन गोष्टी ट्रान्झॅक्शनमध्ये समजून जायचं की इथं रिअल अकाउंटचा रूल आपल्याला ॲप्लिकेबल आहे, तो या ठिकाणी अप्लाय होणार आहे. मग बघू आपण रूल काय म्हणते. What comes in debit, जे येत आहे आपल्या बिझनेसमध्ये त्याला डेबिटमध्ये लिहायचं, जे बिझनेसमधून जात आहे त्याला क्रेडिटमध्ये लिहायचं. परचेस, परचेस म्हणजे काय, आपण खरेदी केलं, काय खरेदी केलं आपण? लॅपटॉप. याचा अर्थ आपल्याकडे लॅपटॉप आलं आणि कॅशमध्ये परचेस केला आपण, तर आपल्याकडून काय जाणार? कॅश जाणार. What what goes out in credit, म्हणजेच एंट्री काय तयार होणार आहे? By laptop, by laptop account debit आणि to cash account. Five thousand डेबिटमध्ये लिहू आपण, फाईव्ह थाउजंड क्रेडिटमध्ये लिहू. झाली आपली एंट्री तयार. By laptop account debit to cash account आणि ब्रॅकेटमध्ये नरेशन, त्याचं स्पष्टीकरण. बिंग, हेच सेंटेन्स खाली लिहायचं आपण, being purchase laptop, purchase laptop by cash.
हे झालं आपलं नरेशन, ही झाली आपली परफेक्ट एंट्री तयार. दुसरं एक तोंडी एक्झाम्पल घेऊ आपण. सोल्ड मोबाईल बाय कॅश. काय केलं आपण? मोबाईल विकला कॅशमध्ये. मोबाईल आहे, असेट आहे, रिअल अकाउंट. पाहायचं आपल्याकडे मोबाईल येत आहे की आपल्याकडून मोबाईल जात आहे, तर आपल्याकडून मोबाईल जात आहे, आपण विकला तर जाणार आपल्याकडे. What goes out in credit, म्हणजे मोबाईल अकाउंट आपण क्रेडिट करू आणि आपल्याकडे येत काय आहे तर आपल्याकडे कॅश येत आहे, म्हणजेच कॅश अकाउंट अकाउंट काय करणार आपण डेबिट. म्हणजे एंट्री काय तयार होऊन आपली by cash account debit to mobile account. अशा प्रकारेच एंट्र्या या रिअल अकाउंटच्या संबंधित आपण करायच्या असतात. ओके, हे झाला आपला सेकंड रूल. आता पाहू आपण थर्ड रूल. तिसरा रूल आपण पाहिला होता नॉमिनल अकाउंट. मराठीमध्ये आपण नॉमिनल अकाउंटला काय म्हणतो? नामधारी खाते किंवा नामधारी खात्याचा नियम असं त्याला मराठीमध्ये म्हणतो आपण हा रूल. तर आपण या <clears throat> रूलमध्ये काय पाहिलं होतं, कधी ॲप्लिकेबल असतो? जेव्हा कोणत्याही ट्रान्झॅक्शनमध्ये इन्कम, एक्सपेन्सेस, लॉस आणि गेन्स या चार गोष्टी येतील तेव्हा हा रूल ॲप्लिकेबल असतो. आता लॉस, एक्स एक्सपेन्सेस कशाला म्हणतो आपण expenses? Paid salary, paid wages, paid commission, paid discount, paid interest, त्यानंतर ए काही समजा आपण जे पेड करत असतो तेव्हा त्याला आपण एक्सपेन्सेस असं म्हणतो, तेव्हा हा रूल येणार आहे. सॅलरी ट्रान्झॅक्शनमध्ये सॅलरी आलं, वेजेस आलं, रेंट आलं, कमिशन आलं, तेव्हा हा रूल त्या ठिकाणी ॲप्ली ॲप्लिकेबल असतो. इन्कम समजा आपल्याला interest received, discount received, commission received असे इन्कम असतात, तर ते इन्कम जर आलं तर त्या ठिकाणी हा रूल ॲप्लिकेबल असतो. रूल आपण काय पाहिला होता, तर रूल आपला असा होता debit all expenses and losses आणि credit all incomes and gains. हा रूल्स आहे, हा आपला रूल. म्हणजे संपूर्ण खर्च आणि हानी डेबिटमध्ये लिहायचं आणि कोणताही इन्कम असो, कोणताही आपला फायदा असो, लाभ असो, हा काय करायचा आपण क्रेडिटमध्ये लिहायचं. असं सोप सोपी आणि सिम्पल हा रूल या ठिकाणी आहे. समजण्यासाठी एक रूल, एक आपण ट्रान्झॅक्शन घेऊ. सपोज ट्रान्झॅक्शन झाला आपल्या बिझनेसमध्ये paid salary rupees ten thousand असं आपलं ट्रान्झॅक्शन आहे. Paid salary rupees ten thousand. आपण काय केलं, वेतन दिलं, पगार दिला एखाद्या व्यक्तीचा, तिची आपल्याला एंट्री करायची आहे. पाहू आपण आता सॅलरी आहे, पर्सनचं नाव नाही, काहीच त्याच्यामध्ये काहीच नाही आहे, त्याच्यामुळे आपलं काय पाहूयात को कोणता रूल या ठिकाणी ॲप्लिकेबल होईल सॅलरीसाठी, <clears throat> nominal account. Okay, एक सॅलरी आणि दुसरं कॅश येणार आहे त्याच्यामध्ये. तसे कॅशसाठी रिअल अकाउंट आणि सॅलरीसाठी आपण नॉमिनल अकाउंट. म्हणजे नॉर्मली काय असते की प्रत्येक ट्रान्झॅक्शन्समध्ये दोन रूलचा आपल्याला विचार करावा लागतो. जेव्हा कंबाईन एंट्रीज आपण पाहू, दोन तीन प्रकारच्या एंट्रीज पाहायच्यात आपल्याला, without G S T, G S टीसह, त्यानंतर कंबाईन एंट्री, त्यानंतर ओपनिंग एंट्री, क्लोज, हे सगळं पाहायचं आहे आपल्याला. तर कंबाईन एंट्रीमध्ये तिन्ही पण रूल कधी कधी ॲप्लिकेबल असतील, परंतु नॉर्मली दोन रूल प्रत्येक एंट्रीमध्ये ॲप्लिकेबल असतात, त्या ठिकाणी ते लागू होत असतात. <clears throat> तर आपण या ठिकाणी सॅलरी आहे, सॅलरी आहे म्हणजे एक्सपेन्सेस आहे, एक्सपेन्सेस आहे म्हणजे आपला नॉमिनल अकाउंटचा रूल त्या ठिकाणी आला. रूल सांगते डेबिट ऑल एक्सपेन्सेस. आपण सॅलरी पेड केली, पेड केली याचा अर्थ तो झाला आपला एक्सपेन्सेस, म्हणून मग आपण काय करू, बाय सॅलरी अकाउंट डेबिट. काय करू आपण, सॅलरी अकाउंटला डेबिट करू. आणि आपण सॅलरी कशामध्ये देत असतो, कॅशमध्ये. वेजेस कॅशमध्ये देतो आपण, कमिशन कॅशमध्ये देतो आपण, दोन गोष्टीच्या थ्रू देत असतो आपण, एकतर चेक नाहीतर मग कॅश. इथं आपण कॅश समजू, आपण कॅशमध्ये सॅलरी दिली याचा अर्थ कॅश आपल्याकडून गेली, म्हणून by salary account debit to cash account ten thousand debit आणि टेन थाउजंड क्रेडिट. नरेशन लिहा लागेल आपल्याला, प प्रत्येक एंट्रीचं नरेशन लिहित असतात, बिंग पेड सॅलरी झालं आपलं नरेशन. इथं आपली एंट्री कंप्लीट, अशा प्रकारे एंट्री आहे. Okay, by salary account debit to cash account. म्हणून जर एक्सपेन्सेस किंवा इन्कम असेल तेव्हा कोणता रूल ॲप्लिकेबल असतो, तिथं आपला रूल ॲप्लिकेबल असणार आहे नॉमिनल अकाउंटचा. इथंच एक आपण दुसरं एक्झाम्पल समजून घेऊ आपण इथं यामध्येच. Suppose paid salary rupees ten thousand आणि समोर आपल्याला शब्द दिला बाय चेक. सॅलरी दिली आपण, परंतु कशाच्या थ्रू दिली, बाय चेकच्या थ्रू. आता एंट्रीज करताना नेहमी एक गोष्ट आपण लक्षात ठेवायची की जेव्हा केव्हा ट्रान्झॅक्शनमध्ये चेक शब्द असेल, चेक सगळ्यांना माहिती असेल, धनादेश म्हणतो आपण, चेक ट्रान्झॅक्शनमध्ये असला की चेक अकाउंट असं कधीच आपण एंट्रीमध्ये लिहित नाही किंवा ते लिहित नसतात. त्याच्याऐवजी काय लिहितो आपण, बँक, कारण चेकचे संपूर्ण ट्रान्झॅक्शन बँकेच्या थ्रू होत असतात. म्हणून जेव्हा केव्हा चेक हा शब्द येईल तेव्हा बँक हा शब्द आपण तिथं यूज करायचा. म्हणून आपण असं जर आपल्याला ट्रान्झॅक्शन आलं paid salary rupees ten thousand by cheque, तर काय करू आपण, एक्सपेन्सेस सॅलरी आपलं म्हणून बाय सॅलरी अकाउंट डेबिट तर येणारच, परंतु आता मगाशी आपण टूमध्ये कॅश लिहिलं होतं, परंतु आता आपण कॅशमध्ये नाही देऊन राहिलो सॅलरी, आपण चेकच्या थ्रू देऊन राहिलो. आणि चेकच्या थ्रू दिल्यानंतर जो समोरचा वर्कर आहे, कर्मचारी आहे, त्याला जे पैसे मिळतील हे बँकेच्या थ्रू मिळतील. म्हणजे आपल्याकडून पैसा जाईल, कॅश जाणार, परंतु आपल्या बिझनेसमधून नाही जाणार, तर आपलं जे अकाउंट आहे बँक अक बँकमध्ये, त्या बँकेच्या अकाउंटमधून ते पैसे जातील. म्हणून आपल्याला इथं शब्द लिहायला लागेल to bank account, to bank account <clears throat> ten thousand अशी आपली एंट्री होईल जेव्हा चेक शब्द असेल एक्झाम्पलमध्ये तेव्हा, बरोबर. म्हणजे जर कॅशमध्ये दिली तर कॅश अकाउंट आणि चेक जर देत असू आपण तर बँक अकाउंट. चेक हा शब्द इथं लिहित नसतात, हे गोष्ट लक्षात ठेवायची. त्यानंतर आणखी एक गुड्स, बऱ्याच ट्रान्झॅक्शन्समध्ये गुड्स शब्द असणार आहे. गुड्स म्हणजे purchase goods, sold goods, goods return, किंवा गुड्स आपण रिटर्न एखाद्याला केला, ज्याला आपण सेल्स रिटर्न म्हणतो किंवा परचेस रिटर्न म्हणतो, बरोबर ना. तर जेव्हा गुड्स शब्द येईल तेव्हा गुड्स शब्द एंट्रीजमध्ये लिहित नसतात. तर त्याऐवजी आपण काय लिहित असतो, त्याच्याऐवजी आपण लिहित असतो परचेस असेल तर परचेस अकाउंट आणि सेल्स असेल तर सेल्स अकाउंट गुड्ससाठी. हे पण गोष्ट आपण लक्षात ठेवायची, जेव्हा आपण प्रॉब्लेम करू तेव्हा ते पाहणारच आहोत. तर असे संपूर्ण तीन रूल्स आहेत, ते ॲप्लिकेबल कसे करायचे, काय करायचे आपण या ठिकाणी समजून घेतले. आत-, आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण <clears throat> एक प्रॅक्टिकल प्रॉब्लेम घेऊ आणि तो प्रॉब्लेम आपण त्या ठिकाणी सॉल्व करू. आणि सर्वांना मी, अ, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, परत या ठिकाणी रिमाइंड करतो की सर्वांनी व्हिडिओला सब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून हे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला नाही खूप मोठी तर थोड्या प्रमाणात याची हेल्प होईल, मदत होईल. आणि <clears throat> ज्या समजा कॉलेजेसमध्ये तुम्ही शिकत असाल तिथं ते समजून घेताना किंवा ते संपूर्ण प्रॉब्लेम सॉल्व करताना थोडीशी हेल्प तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून होईल. ओके, भेटू आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.